नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपल्या किचनपासून होणार आहे. तर मी आज डब्यामध्ये फ्लावरची भाजी आणि चपाती बनवणार आहे. तर इकडं दूध गरम व्हायलंय आणि ही दुधाची वाट बघत बसलेला आमचा उंदीर मामा. तर तिला म्हणलं थोडंसं थांब बाळा, मला एकदा इकडं फ्राय करून घेऊ दे. कारण गोबीची भाजी करते वेळेस मी काय करते, त्याला उकडून घेत नाही किंवा गरम पाण्यामध्ये पण टाकत नाही. थोडं स्वच्छ धुवायची कट करून आणि थोडंसं तेल टाकून त्यामध्ये मी फ्राय करून घेते. आणि ती फ्राय झाल्याच्या नंतर एक टोमॅटो, थोडासा कांदा वगैरे टाकून मी अशी फोडणी देऊन घेते त्याला. मी त्यामध्ये पाणी वगैरे टाकत नाही. आणि इकडं माझा उंडा मळून ठेवलेला आहे मी गव्हाच्या पिठाचा. तर एक दहा मिनिट पीठ भिजून ठेवल्याच्या नंतर एवढी छान आणि एवढी सॉफ्ट चपाती होते खायला आणि लेकरांना पण डब्यात द्यायला खूप छान वाटते. त्यामध्ये म्हणजे मऊ राहते असं, दुपारी पण तिने जेवली समजा उशिरा तरी. मग मी इकडं स्वयंपाक करत करतच तिला मी दूध तर अगोदरच दिलेलं होतं. नंतर म्हणली मम्मी मला जेवण करायचं आहे. मग मी तिला लगेच जेवायला पण दिलं सोबत सोबत. आणि तिचं जेवण होईपर्यंत मी इकडं माझ्या पूर्ण सगळ्या चपात्या लाटून घेतल्या. आणि तुम्ही बघू शकता एक दहा मिनिट उंडा भिजल्याचे फायदे किती होते, कारण टाकलेली चपाती अशी पूर्ण फुगूनच येते. टाकलेली चपाती छान अशी फुगून येते आणि एक तीन लेयर पडते त्या चपातीमध्ये. आणि एवढी छान म्हणजे आपल्याला पण मस्त वाटते करायला आणि खायला पण छान लागते एकदम सॉफ्ट आल्याच्या नंतर. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मी ही लोखंडाच्या कढईमध्ये भाजी का केली, तर मी होईल तेवढं शक्यतो लोखंडाच्याच कढईमध्ये भाजी करते. आणि बरेच जणांचा प्रश्न असते की लोखंडाच्या कढईमध्ये भाजी काळी पडते का, तर पडते भाजी, पण त्याची थोडीशी टायमिंग असते, त्या टायमिंग पुरतंच त्यामध्ये ठेवावं लागतं. कारण मी काय करते, फक्त फोडणी देते त्यामध्ये आणि फोडणी देऊन एक दहा मिनिटापर्यंतच माझी भाजी, कधी कधी मी लवकर पण काढून दुसऱ्या भांड्यात काढते. पण जर आपल्या शरीरामध्ये लक रक्ताची कमतरता किंवा काही म्हणजे वाटत असलं तर खरंच लोखंडाची कढई आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि म्हणजे जर्मलच्या भांड्यामध्ये बी करायला काही हरकत नाही, पण ते थोडंसं जर्मलच्या भांड्यामध्ये ना म्हणजे त्याच्या त्या भांड्यापेक्षा मला थोडंसं ह्या लोखंडाच्या कढईचे फायदे पण वाटायलेत. कारण मी बरेच दिवस झाले ही कढई यूज करते आणि एवढी छान म्हणजे भाजी पण टेस्टी लागते आणि म्हणजे मला काही अडचण वाटतच नाही, म्हणून मी होईल तेवढं या लोखंडाच्याच कढईमध्ये करत असते. त्यानंतर मग मी मानसीला पाठवून दिलं.
तुला करमत आहे का? करमत आहे.
मानसी, दमाना जा. आज मानसीला तिच्या पप्पानं स्कूलमध्ये नेऊन सोडलं आणि दुपारी चांगलं एक ते दीड वाजला होता, तरी पण एवढ्या गर्दीमध्ये म्हणजे एवढ्या उन्हामध्ये सॉरी किती गर्दी आहे रोडनं की बघायचं कामच नाही. लोक एवढे म्हणजे जात असतील कुठं, एवढं ट्रॉफिक जाम. तर आमचं थोडंसं मार्केटमध्ये काम होतं आणि आम्ही, तुम्ही व्हिडिओ पुढं बघत राहा, आम्ही काम करायला गेलो एक आणि दुसरंच काम करून आलोत घरी. तर इकडं थोडंसं मी मेन मार्केटमध्ये जनता मार्केटला आले परभणीच्या. तर जनता मार्केटमध्ये आहे ते आमचं थोडंसं काम केलं आम्ही. सध्या वाटाण्याच्या शेंगांना तर म्हणजे बघायचं कामच नाही मार्केटमध्ये, जिथं बघाल तिथं. आणि एवढ्या स्वस्त तर झाल्यात की शंभरच्या तीन किलो, शंभरच्या दोन किलो अशा वाटाण्याच्या शेंगा झाल्यात. आणि आपल्याला जर कवा इमर्जन्सी पाहिजे असल्या तर त्या भेटत देखील नाहीत, पण ते सीझननुसारच त्याचं पण सुरू राहते. आणि एवढं सीझन आहे यावर्षी वाटाण्याच्या शेंगावर की बघायचं कामच नाही. त्याच्यामुळं मार्केट पूर्ण असं छान भरलेलं आहे. आणि आम्ही आमचं आहे ते छोटंसं थोडंसं काम होतं ते केलं आणि आम्ही आलो तर ह्यांना नाईट पॅन्ट घ्यायची होती त्याच्यामुळं. आणि हा जे व्हिडिओ आहे ते मी दुकानात केला आहे, कारण तिथं म्युझिक सुरू असल्यामुळं मला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे. आम्ही गेलो नाईट पॅन्ट घ्यायला आणि घेऊन आलो जीन्स जीन्स पॅन्ट. तर ह्यांना एवढी छान ही फिटिंगमध्ये बसली होती, तर मला हे घालून वगैरे दाखवत होते कसं वाटायले. थोडीशी लांबीला लांब वाटायला, पण काही नाही, ती कट पण करून घेता येते किंवा फोल्ड पण करता येते, असं काही नाही. आणि म्हणजे एवढा छान कलर वगैरे होता आणि कोणत्या पण शर्टवर मॅचिंग येणारी पॅन्ट होती. तर ह्यांनी मग एक दोन तीन अशा ट्राय केल्या आणि ट्राय केल्याच्या नंतर आपल्याला मिरर दिसल्याच्या नंतर सेल्फी तर घ्यावीच लागणार. मला तर ते कंट्रोलच होईना, आरसा दिसावा समोर आणि मी व्हिडिओ किंवा फोटो काढली असं नाहीच. मग त्याच्यानंतर मग ह्यांनी म्हणले आणखीन मी एक दोन पॅन्टी बघतो. तर इथं सुरू आहे यांचं बघणं. एक दोन तीन आणखीन पण बघितल्या, पण घ्यायला एक नाईट पॅन्ट आणि एक आम्ही जीन्सच घेऊन आलोत घरी. कारण अचानक कधी कधी काय पण भेटू शकतंय दुकानामध्ये गेल्याच्या नंतर, आपल्याला जी पाहिजे नाही ती वस्तू. पण जीन्स नंबर एक भेटली आमच्या आवडीची. आणि त्याच्यानंतर इथे एक ऑफर ठेवली होती त्यांनी दुकानामध्ये. ही किती सुंदर बॅग आहे लेदरची, की जे म्हणजे आता लग्नसराई आहे सुरू समजा आहेच समजा काही नाही त्याच्यामध्ये, ही लेदरची बॅग जे बारा हजाराची खरेदी करल त्यांना ही गिफ्ट होती. तर आमची <laughs> खरेदी कमीच होती. मी म्हणलं बाराशेच्या खरेदीवर नाही का, तर त्यांनी म्हणले नाही नाही. आणि एक ऑफर अशी लावली होती की त्यांनी मेन्सच्या कपड्यावर नाही, फक्त लग्नाचे आणि नवरदेव नवरीचेच कपडे जर बारा हजाराचे झाले तरच ती बॅग गिफ्ट होती. इतकी सुंदर ते म्हणजे बॅग वाटत होती आकर्षित.
ती गेल्याबरोबर मी म्हणलं एवढे पैसे भरून ठेवले का इथं, तर नाही म्हणे, ती म्हणजे गिफ्ट द्यायचे त्याच्यासाठी ठेवले आम्ही. मग त्याच्यानंतर मग आम्ही असं आलो पायऱ्या, बिल वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही आलोत पायऱ्याने बोलत बोलत काही हसत हसत काही त्या बॅगविषयी. आणि आम्ही एक आता सध्या खासियत करायलो की मानसी शाळेत गेल्याच्या नंतर आम्ही आमचे बाहेरचे कामं सुरू केलेत, कारण ती एवढी आता त्रास द्यायला शिकली आहे, नाही मला हे पाहिजे ते पाहिजे आणि काहीच बघू देत नाही तिथं, सारखं इकडं फिर तिकडं फिर तिकडं फिर सुरूच राहते. त्याच्यामुळे तिला आम्ही मस्त शाळेत पाठवून देतो आणि आमचे काय ते कामं करून घ्यायचे. आणि इथं एक टॅटूला त्या इतकी सुंदर साडी घातली आहे, पण त्या साडीची किंमत बापरे दोन हजार पाचशे प पंच्याहत्तर रुपये. आणि खूप छान साडी होती मस्त अशी, पण आपल्याला काही घ्यायचीच नव्हती त्याच्यामुळं, आणि तेवढ्या महागाची काय करायची घेऊन, सध्या काही लग्न नाही वगैरे त्याच्यामुळं घेतली घेतली पण नाही आणि आम्ही साड्या बघितल्या पण नाहीत सध्या. मग आलोत खाली आम्ही आणि खाली मुद्दामहून चलत चलत आलो. जात्या वेळे जाते वेळेस आम्ही लिफ्टनं गेलतो, येताना का तर आपल्याला बघायला भेटते म्हणलं चला काही मार्केटमध्ये नवीन दिसायले का. त्याच्यानंतर एकदा बिलाची चौकशी होते खाली. मग बिलाची चौकशी झाल्याच्या नंतर एक नाईट पॅन्ट आणि एक जीन्स पॅन्ट अशा आमच्या दोन वस्तू होत्या. तर त्यांनी व्यवस्थित चेक केलं, त्यांनी बिलाच्या किमती वगैरे बघते ते किमती बघितल्या आणि आमची म्हणजे पॅक करून दिल्या वस्तू. आणि वस्तू पॅक केल्याच्या नंतर मग आम्ही निघालो घरी, कारण मानसीचा पण शाळेचा टायमिंग झाला होता, तिची शाळा सुटते म्हणून. मग सोबत सोबत लगेच मानसीला पण घरी घेऊन आलो. जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.